अयो मालक, अयो झाल्या बरं का सगळ्या गोण्या तुमच्या. काय भरून ठेवलं, टेम्पोत टाकलं, जाऊ दे म्हणलं त्याला.
बरं ऐक ना, ती उद्या कपाशील रोटर हाणायचं आहे, तेवढं लवकर ये.
हा हा
मी डिझेल घेऊन येतो, तुला ट्रॅक्टर चालू करून तेवढं रोटर हाणायचं आहे.
चालतंय की, त्याला काय तवा.
हा आज झाली तुझी लवकर सुट्टी.
हा हा
पण मी काय म्हणतोय,
हम्म
तुला रोज किती पाचशे रुपये महिन्यात किती झाले तुझे?
हम्म महिन्याची बघ तुम्हाला सांगू का, आता रोज काय रोज काम असतं नसतं असं भाग वेगळा, पण नाही म्हणलं तरी आपलं आहे का दहा बारा हजार बिंदास.
दहा बारा हजार नाही, पंधरा हजार होते बरोबर?
हम्म
तू काय काय करतो बरं दिवसभर?
दिवसभर म्हणजे हीच काम आपली, दुसरं काय करायचं?
नाही नाही, त्या पैशाचं करतो काय? काम तुझं बंदच नाही म्हणा, पण तू पैशाचं करतो काय?
हम्म पैशाचं काय म्हणजे आता खर्च काय साधा आहे का मालक, तुम्हाला तर माहिती आहे.
काय काय खर्च आहे सांग.
हम्म. खर्च म्हणजे हे बघा, आपल्याला दारू लागती शंभर रुपये सकाळी, आणि आपली पन्नासची संध्याकाळी झोपताना थोडीफार नाईन्टी. <laughs> हा
बर, आणि ही जी वडतोय तू बिडी मावा गोवा खातच असशील तू, त्याचं वेगळं पाच पन्नास रुपये त्या त्याला लागत असते ना.
हम्म आणि मग काय सांगायचं तुम्हाला, बिडी बंडल मरणाचा माग झालाय.
बरं आता हे पैसे मग तुझ्याकडे देऊ का तुझ्या बायकोच्या हातात देऊ?
हम्म.
हा
माझ्याकडं बायकोकडं कुठं?
मग तुला एवढं कळायला पाहिजे, तुझ्या पोराची फी भरलेली नाही, पाचशे रुपयासाठी जर तू शाळेतून काढतो, तुझा दिवसाचा खर्च वैयक्तिक दोनशे रुपये, महिन्याचेच तुझे जर सहा हजार रुपये जर जायला लागले, ते झाले तुझे रोजचे व्यसनाचे खर्च.
हम्म
तुला कपडा, दाढी, चप्पल लागती, असं टाकाटक राहायला लागत आहे, मग त्याला त्याला पैसे नको का? तुझाच खर्च जर नऊ हजार दहा व्हायला लागला तर त्यांनी कसं घर चालवायचं?
यायला म्हणजे ते पोरग काढलेलं तुमच्यापर्यंत आलोय शाळेतनं.
तू जर पाचशे रुपये त्याची फी भरू शकत नाही, त्यांनी कवर काय करायचं घरी? हा तुझ्या वणीच करायचं त्याला. तू एक काम करते, बिडी बोजाव टोक सुधर की मी काय बोलतोय टक बिड वर बस.
हा बोला.
पाचशे रुपयासाठी जर तू शाळेतून काढले, तुझ्या वणीच असलेले तू लोकांचे कामं केले पाहिजे त्यांनी. तुला वाटतं का नाही शिकला पाहिजे, तुझ्या घरात सुधारलं पाहिजे? सणावाराला कधी तुझ्या घरी पोळ्या तुला केलेल्या आठवत्यात का? हा एखाद्या सणावाराला साडी घेतली बायकोला, असं काही झालंय कधी का? तुझ्या ह्या आट्टापायी व्यसनापायी तू एवढं जर असं करीत असेल, घराची राखरांगोळी होणार असेल, काय करायची याचं पैशाचं? हा का करतो ही? थोडा मनात विचार कर ना.
असं नाही वाटत का तुझं चुकतंय? उद्या तुलाच जर काय झालं, दवाखान्यात जावं लागलं तर ही पैसे तरी आणणार कुठून तू? आहे का तुझ्याकडे बँक बॅलन्स असा जपून ठेवलेला काही? का आजचा दिवस फक्त उद्यावर टाकलायचा, उद्याचा उद्या बघू, आजचा दिवस काढायचा, एवढं डोक्यात असतं तुझ्या?
आईला बरोबर आहे बरं का मालक तुमचं. शेवटी आम्ही मजूर आहे, हातापायावर पोट असतंय आपलं. हेच चांगल्या शरीराचं आम्ही वाटोळ केलं तर उद्या अवघड होईल का आमचं.
तेच पोरग तुला बघन का, त्याचं मोठा झाला ते, ती बघल का तुझ्याकडं की बापाने माझ्यासाठी काय केलं? त्याला एक एक तर तो एकदम व्यसनी होईल, नाही तर काहीच करणार नाही तो. का तर बापाने व्यसन करून असं घराचं वाटोळ झालेलं आहे की एक तर व्यसन करणार नाही, पण ती पोरग आज शिकवलं काहीतरी झालं तर तुमचंच चांगलं होईल ना. आणि ह्या मतलबी दुनियात कुणी असं सांगणार नाही, शाना असशील तर सोडून दे सगळ्यांना, आणि आता तरी सुधर आणि संसार कर व्यवस्थित आणि घरच्यांना जप. जा आता, धर धर तुझ्या कामाचे पैसे सगळे.
आईला मालक एक सांगू का, या पैशापेक्षा महत्वाची गोष्ट सांगितली बरं का तुम्ही आज. आमच्याकडनं कामं मस्त करून घेतात, सगळं करून घेतात आणि पैसे देतात, पण हे असलं चांगलं कधी कुणी सांगितलं नाही.
हा मग आता तू स्वतःला जप, जा आता.
तुम्ही भावाप्रमाणे सांगितलं, तुमचं नक्की ऐकन मी. हे जुनं नाद आहेत, लगी लगी कमी नाही व्हायचं, पण मी उद्यापासून जवळपास बंद केलं तर जमाय बघा.
मनाव घेतलंय ना तू, जा आता.
हा चालतंय, येऊ का मालक? मग ते रोटरचं बघतो उद्या मी.
जा, चालेल चालेल.
आले का साहेब ढोसून आले असताना हाय का नाही? एवढं लवकर आले म्हणल्यावरती.
अरे नाही,
काय नाही काय नाही, रोजच रडगाणं झालंय, उशिरा यायचं आणि ढोसून यायची गावभर जाऊन.
तुम्ही कामं उरकली का नाही?
काय आहे माझ्या कामांपाशी तुमचं काय गुतलंय? करू लागणार आहे का माझी कामं? आले मी माझी कामं उरकून, काय करायची? पगार होणार आहे आज, हाय का नाही? पाहिजे असेल तुम्हाला.
अरे त्याचं नाही म्हणत आहे मी, पण ही साडी कुठून आली तुझ्याकडे?
मग कशाचं? स्वतः घेऊन बोंब पाडत नाही, मग शेजार पाजारच्यांना किव येते, त्या शेजारच्या वहिनींनी दिली त्यांची साडी.
आयला, मी काय म्हणतोय,
काय
आज दारू बिरू पिलो नाही मी अजिबात.
काय बोलता तुम्ही? अहो एक वेळेस ते सूर्य उगायचा बंद होईल, पण तुम्ही दारू प्यायचे बंद नाही व्हायचे.
अगं तसं नाही, तुला तर अजिबात कळत नाही. तो हे बघ, मालकाने दिलेला अख्खा पगार हे तुझ्याकडे राहू दे, घर खर्चाला.
हा
थांब, लक्ष्मी उजव्या हाताने देऊ दे.
अख्खा पगार शिल्लक न दारू असता.
हा आणि मग आणि त्यातलं पाचशे बाजूला काढून पहिलं त्या पोराची फी भरून शाळेत पाठवून दे त्याला.
अहो पा दिवस कोणी कोणी उगावला आज, पैसे कस काय दिले तुम्ही?
आणि आजपासून रोज सूर्य इकडनंच उगवणार आहे. <laughs> म्हणजे ना मी दारू बिरू पूर्ण बंद केली.
अहो काही हेडबीड हल्लं काय तुमचं? दारू तुम्ही बंद केलं म्हणल्यावर तर लईच अवघड झालं. आपण सुधरूच.
तसं ना तसं नाही, तुला सांगू का खरं, हे व्यसनापायी हे ना नादापायी मी फार बाद झालतो. पण काय आहे, मला मालकाने आज व्यवस्थित हिशोब मांडून सांगितला, मला त्यांचं पटलं बुवा. त्यांनी हिशोब काढला, अगं सात आणि आठ हजार मी पै पै कमावलेलं दारून सिगरेटीन बिड्या पायी घालवतोय.
देवा, तुमच्या मालकाचं पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. जे मी एवढ्या वा
<laughs>
हे काय
हे तुझ्यासाठी साडी. हा हा, ते शेजारी पाजारी असतं परत मागत नको जाऊ.
साडी?
आणि पोरांना बी आहे ना, ते पोरांचं माप नव्हतं माझ्याकडं. पोरांना पहिलं आहे ना उद्या दुकानात नेऊ आणि चांगले ना कपडे घेऊ आणि पहिलं शाळेत तर पाठवून दे बाबा. आपली जिंदगी गेली मजुरी करण्यात, पोरांचं हे हाल नाही होऊन द्यायचं आपण.
अहो तुम्ही एवढं सुधारले म्हणल्यावरती आपलं तर आता घरात सुधारलं.
कसं आहे माहिती आहे का, चांगलं सांगणारी माणसं आहे ना कमी भेटतात आयुष्यात. त्यांनी सांगितलेलं पहिलंच फटक्यात ऐकावं. मी बी आजपासून आहे ना हे सगळी व्यसनं सोडणार आहे. शरीर देवाने एवढं चांगलं दिलंय ते जपणार आहे.
आता कसं शाण्या माणसासारखं बोलले, व्यसन बिसन सोडून द्या, सुखाने राहू सुखाने जगू. पोरं पण आपले रोजचे भांडणं बघून आहे ना वैतागले होते, आता जरा न्याहार तरी राहते.
बरं ही काम उरका पहिली, मी बी आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून घेतो आणि संध्याकाळी देवाला जाऊ सगळीजण मिळून पाय पडायला.
हा जमते.
चालतंय, जाऊ का मग मी उरकतो.
हा जा.